समोर बघ. सर, इकडे बघा समोर. सर, सर, बेटा, इकडे बघ बेटा.
यांना पण घेऊया.
तिथे घेऊया ना, तिथे समोर घेऊ ना. पाठीमागे.
ह्या सगळ्यांनी थांब करा, सगळ्यांनी, फॅमिलीनी.
एक मिनिट बेटा, तू खाली घे हात थोडासा, चेहऱ्यावर येतो बघ.
सगळीकडे इकडे. बाळा, इकडे
इकडे इकडे इकडे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, चला, एक मिनिट हा. फक्त आई वडील, फक्त आई वडील.
इकडे बघा.
थांब ना, एक फोटो.
सगळं मागे या.
सर, क्लोज या, क्लोज या थोडंसं. आता आई वडील आहेत, फक्त आई वडील.
बाळा असं जिमीश वाटतं सर्व.
कौतुक करायला खास आज आम्ही इथे जमलो आहोत. ज्या वयात मुलं रडल्यावरती त्यांना मोबाईल दिले जातात, त्यांना खेळण्यापासून लांब ठेवलं जातं, जरा काही हट्ट केला की एक 15 किलोमीटर विजयदुर्गच्या खाडीमध्ये पोहून जातो, हे कौतुकास्पद आहे. आपण बघितलं असेल की मुलं जरा हट्ट करायला लागले की आईबाबा चिंतेत होतात. इथे रेयांच्या आईवडिलांचंही कौतुक करायला लागेल की त्यांनी त्याला हे करण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि त्यांनी नुसतं प्रोत्साहन दिलं नाही तर त्याच्याकडनं करून घेतलं.
पालकांना आव्हान करेल की रेयांशकडे आपण लक्ष ठेवा. 6 वर्षाचा मुलगा ठाण्यातला आज जलतरण स्पर्धेत जातो. समुद्र स्पर्धा ही तशी एक हिंमतवान माणसासाठी एक चॅलेंज आहे. या चॅलेंज पार करून हा लहान मुलगा 3 तासामध्ये 15 किलोमीटरचं अंतर पार पाडतो. आत्ताच्या पालकांना की आपण आपल्या मुलांना कुठल्या तरी खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी लहान वयातच सुरुवात करा. रेयांशनी ज्या पद्धतीनं सागरी स्पर्धा पूर्ण केलेली आहे आणि ठाणेकरांचं नाव त्यांनी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आणलेलं आहे, हे कौतुकास्पद आहे. आणि अशाच पद्धतीनं नुसतं रेयांश नाही तर रेयांशचे पालक, रेयांशचे कोच ज्यांनी ही स्पर्धा रिलेवरनं इंडिव्हिज्युअलवरती नेली आणि यशस्वीरित्या पार पाडली, ते कैलास आखाडे, ह्या सगळ्यांचं ह्यात कौतुक आणि अभिनंदन दोन्ही करावं तेवढं थोडं आहे.
रेयान सानिका दीपक खामकर, 6 वर्षाचा, प्रॅक्टिस.